आमदार संजय गायकवाड आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. औरंगजेबाबद्दल नेमकी शिवसेनेची भूमिका काय आहे, कारण त्यांचा थडगा हटवण्यात यावा अशी मागणी होते, पण अमोल मिटकरी या उलट म्हणतात की राज्यामध्ये इतरही प्रश्न आहेत, औरंगजेबाचा प्रश्न इतका महत्त्वाचा वाटतो का?
प्रश्न महाराष्ट्रामध्ये अनेक आहेत, पण हा प्रश्न लोकांच्या भावनेचा आहे. या औरंगजेब बादशाने करोडो हिंदूंची हत्या केली, करोडो हिंदूंचं धर्मांतर केले, करोडो महिलांच्या अब्रू त्याच्या सैन्याने लुटलेल्या, हजारो मंदिरं त्यांनी पाडलेले, आमच्या संभाजी राजांची क्रूरपणे हत्या त्यांनी केलेली आहे आणि त्याच्यामुळे तो चिल्लर प्रश्न होऊ शकत नाही, तो गंभीर विषय आहे. आणि म्हणून ज्या औरंगजेब बादशाचा कोणी महाराष्ट्रात नातेवाईक नाही, त्याचा कोणी वंशज नाही, ज्यांनी सव्वीस वर्ष या महाराष्ट्राचा हैदोस त्यांनी घातला, तहस नहस या भूमीला करायचा प्रयत्न केला, लहूलुहान केली, त्याची कबर महाराष्ट्रात पाहिजे कशाला? त्याच्यामुळे ती हटवण्याची भूमिका जे शिवप्रेमी घेतात आहे ती अतिशय योग्य आहे, त्याला आमचं समर्थन आहे.
आज बजरंग दलचे कार्यकर्ते असू द्या, इतर विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते असू द्या, ठिकठिकाणी आंदोलन करतात यासाठी.
आता हे आंदोलन एक सैलाब बनणार आहे. ही मागणी इतक्या प्रचंड ही केवळ एका विश्व हिंदू परिषद किंवा हिंदू संघटनापुरतं मर्यादित राहणार नाही, तर महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस या विचाराने पेटून उठणार आहे आणि एक दिवस हा सैलाबचा कहर त्या कबरीवर कोसळणार आहे.